नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून M B B S B D एसचा round कधी होणार या संदर्भामध्ये विद्यार्थी व पालकांच्या वतीनं वारंवार विचारणा होत होती. सर्वात प्रथम या संदर्भामध्ये एम सी सीने त्यांच्या शेड्यूलमध्ये बदल केला. त्यांचा राऊंड आता येत्या एकोणावीस तारखेला आपल्याला पब्लिश होताना पाहायला मिळेल. यानंतर टप्प्याटप्प्याने इतर राज्याचे सुद्धा शेड्यूल जे आहे ते पुढच्या राऊंडचे बदलले सेकंड राऊंडच्या संदर्भाने. तर महाराष्ट्राचा सुद्धा जो राऊंड आहे second round M B B S B D एसचा, त्या संदर्भातलं शेड्यूल आता काल सायंकाळी सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं होतं. नोटीस नंबर अकरा, या नोटीस नंबर अकरामध्ये राऊंड नंबर टू आणि राऊंड नंबर थ्री या दोन्ही कॅप राऊंडच्या संदर्भानं डिटेल माहिती देणारं शेड्यूल आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. हे नेमकं शेड्यूल काय आहे हे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात प्रथम या राऊंडमध्ये जर पहिल्या राऊंडमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला सीट मिळालेलं असेल आणि ते जर त्याला सोडायचं असेल कुठल्याही रिझननी, तर तो पंचवीस तारखेच्या अगोदर जाऊन संबंधित कॉलेजला जाऊन हे सीट त्यांचं कॅन्सल करू शकतो. त्यानंतर या दुसऱ्या राऊंडसाठी जे एकूण उपलब्ध जागा असतील तर त्याची जी काय एकूण सीट मॅट्रिक्स म्हणूया आपण त्याला, ते आपल्याला सव्वीस सप्टेंबरला उपलब्ध होईल. आणि या दुसऱ्या कॅप राऊंडसाठीची जी चॉईस फिलिंग असेल ती सत्तावीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत असेल. म्हणजे या ठिकाणी सुद्धा चॉईस फिलिंगला ऑलमोस्ट तीन दिवस जे आहे ते एम बी बी एससाठी आणि बी डी एससाठी दिलेले आहेत. सो ज्या ज्या मुलांना आता एम बी बी एस किंवा बी डी एसच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी कृपया लक्षात घ्या, आपल्याला सत्तावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरच्या दरम्यान चॉईस फिलिंग करायची आहे, कॉलेज टाकायचे आहे. त्यानंतर पुढचा विषय, या दुसऱ्या राऊंडमध्ये जे विद्यार्थी पार्टिसिपेट करतील, चॉईस फिलिंग करतील आणि त्यांचं राऊंड लागेल, सिलेक्शन लिस्ट येईल, तर ती येईल तीस सप्टेंबरला. म्हणजे एकोणतीसलाच चॉईस फिलिंग संपते आणि तीस तारखेलाच आपल्याला हे राऊंड लागताना पाहायला मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल सेकंड कॅप राऊंडमध्ये, अशा विद्यार्थ्यांना एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबरच्या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन जे तर ॲडमिशन करायचे, रिपोर्टिंग करायचे. आता पहिल्या राऊंडमध्ये बऱ्याचदा कुणी फ्री एक्झिट घेतलं असेल, कुणी रिपोर्ट केलं असेल, अपग्रेड करणार असेल, चाललं. सेकंड राऊंडमध्ये मात्र तुम्ही ॲडमिशन घ्यावं, कारण त्या ठिकाणी फार रिस्क घेण्यात काही फारसा पॉईंट नाही. तिथं तुम्ही ॲडमिशन घेऊन परत तिसऱ्या राऊंडला तुम्हाला अपग्रेड करता येईल. आता ज्या दिवशी तुम्हाला रिपोर्टिंगला जायचं आहे तर त्या दिवशी तुम्हाला जर बँकेला सुट्टी असेल तर तुम्हाला चेक देता येईल, वर्किंग डे असेल तर तुम्ही डी डी घेऊनच ॲडमिशनसाठी जावं आणि त्या ठिकाणी सगळे ओरिजिनल डॉक्युमेंटसह तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन करता येईल. आणि इन्क्लुडिंग हॉलिडे, वर्किंग डे म्हणजे सगळ्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा कॉलेज त्या ठिकाणी चालू असेल, अशा पद्धतीची सूचना या सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आहे, म्हणजे नोटीसमध्येच आहे. त्यानंतर जर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज घेतलं होतं, अपग्रेड झालं नाही किंवा दुसऱ्या राऊंडला कॉलेज मिळालं, त्यांनी रिपोर्ट केलं, पण कुठल्याही कारणास्तव त्याला रिझाईन रिझाईन करायचं आहे, तर ते रिझाईन करायचं असेल तर ते एक ऑक्टोबरपर्यंत सॉरी रिझाईन करायचं असेल तर ते सात ऑक्टोबरपर्यंत ते करू शकतात. Last date to resign round two join seat with forfeiture of registration fees as per the information brochure. म्हणजे तुम्हाला कुठल्याही कारणास्तव ते रिझाईन करायचं असेल तर तुम्ही सात ऑक्टोबरपर्यंत ते करू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झा म्हणजे ज्यांना ॲडमिशन मिळालं होतं, ॲडमिशन घेतलेलं होतं, परंतु त्यांनी रिझाईन केलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना परत एकदा तिसऱ्या राऊंडमध्ये जाताना रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशनची डेट असणार आहे नऊ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान. फ्रेश रजिस्ट्रेशन कुणाला, ज्यांनी पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं होतं परंतु त्यांनी ते रिझाईन केलं आणि आता ते तिसऱ्या राऊंडमध्ये गेलेत, तर त्या केसमध्ये. आता ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालं नाही, ते ॲटोमॅटिकली तिसऱ्या राऊंडमध्ये जातील. ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं, सेकंड राऊंडला अपग्रेड अपग्रेड केलं, मिळालं नाही, तर तेही थर्ड राऊंडला जातील. रिझाईन केलेल्या केसमध्येच फक्त नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागेल, हे तुम्ही पहिले समजून घ्या. ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे, ज्यांना कॉलेजच मिळालेलं नाही आहे, ते ॲटोमॅटिकली थर्ड राऊंडसाठी पात्र आहेत. ज्यांनी मिळालेलं ॲडमिशन कॅन्सल केलं आणि मग तुम्हाला त्या केसमध्ये नवीन रजिस्ट्रेशन करावं लागेल, अशी वेळ फार कमी केसमध्ये येते. सगळ्यांसाठी हा विषय लागूच नाही आहे. मुळात ज्यांना ॲडमिशन मिळालं नाही त्यांनी काही काळजी करू नका, त्यांनी पुढच्या पुढच्या राऊंडसाठी ॲटोमॅटिकली इलिजिबल आहेत. आता जे मुलं नऊ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत रजिस्टर करतील त्या मुलांची आणि जे ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहे अशा विद्यार्थ्यांची, म्हणजे नव्यानं रजिस्टर झालेल्या मुलांची यादी येईल एक चौदा तारखेला, चौदा ऑक्टोबरला, आणि दोन्हीची कंबाईन कॉमन मेरिट लिस्टसुद्धा येईल चौदा तारखेला. आता याच्यामध्ये जे मुलं कुठल्याही कारणास्तव रजिस्ट्रेशन करू शकले नव्हते किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली त्यांना माहीतच नव्हती, असे मुलंसुद्धा या दरम्यानच्या काळामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. परंतु या नव्यानं रजिस्टर्ड होणाऱ्या विद्यार्थ्यांचा विचार हा फक्त एम बी बी एस किंवा बी डी एससाठी होईल. B M S, B H M S, B U M एसच्या कोर्सेससाठी किंवा बी पी टी एसच्या कोर्सेससाठी होणार नाही, याची पण आपण सगळ्यांनी नोंद घे नोंद घ्यावी. मग आपल्याला यासाठी जाताच येणार नाही का? तर नाही, असं नाही, तुम्हाला जाता येईल, परंतु बी एम एसचा दोन राऊंड झाले बी एम एसचे की त्याच्यानंतर परत तिथंसुद्धा नव्यानं B M S B H M एससाठी registration open होऊ शकतात. ज्यांना चांगले स्कोर आहे, ज्यांना बी एम एसच करायचं आहे, रजिस्ट्रेशन मिस झालं ते नंतरही करू शकतात. ज्यांना एम बी बी एस किंवा बी डी एस पाहिजे ते मुलं मात्र नऊ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान रजिस्ट्रेशन करू शकतात. आता या दुसऱ्या राऊंडसाठी जे सीट्स उपलब्ध असतील त्याची सीट मॅट्रिक्स, उपलब्ध जागा या पंधरा ऑक्टोबरला आपल्याला उपलब्ध होतील. इथे चॉईस फिलिंगसाठी सुद्धा इथं सुद्धा तीन दिवस दिलेत, पंधरा, सोळा आणि सतरा तारखेपर्यंत. या राऊंडची सिलेक्शनची यादी एकोणावीस ऑक्टोबरला येईल. ज्या मुलांना ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांनी फिजिकली संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून, ओरिजिनल डॉक्युमेंट देऊन इन पर्सन स्वतः वीस ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबरच्या दरम्यान रिपोर्टिंग आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीनं तिसरा राऊंड जो येतो या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळेल. सो अतिशय महत्त्वाचे हे दोन शेड्यूल होते आणि याच्यामध्ये काही नियम पण दिलेत भरपूर सारे, कोण इलिजिबल, कोण not eligible. याच्या संदर्भात आपण हवं तर सेपरेट व्हिडिओ घेऊ, परंतु तुर्तास ज्या ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसचा किंवा बी डी एसच्या सेकंड राऊंडची जे वाट पाहत होते त्या सगळ्यांच्या दृष्टीनं दुसऱ्या राऊंडचं आणि तिसऱ्या राऊंडचं दोन्ही राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे. दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग आता सत्तावीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत असेल, अशी आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. सिलेक्शनची यादी तीस तारखेला येईल. एक ऑक्टोबरपासून चार ऑक्टोबरपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन करायचे आहे. एक महत्त्वाची अपडेट आपल्याला मी शेअर केली. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपण Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.